भक्ती आवडते देवाला? हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. त्या ठिकाणी संकल्पावी माया, संसाराची माया, तिच्यावर संकल्प सोडायला सांगतात. पण आपण संसार वाढवण्यासाठी भक्ती करतो. मग आपल्या देहाचे जे साधन जीवरूपी साधकाला हे देहरूपी साधन मोक्षरूपी साध्य प्राप्त करण्यासाठी घेतलेलं आहे. पण आपण भलत्याच ठिकाणी ते वापरतो आणि आपण देवाला सुद्धा त्या ठिकाणी येडं समजतो. खरं गोष्ट आहे का नाही? आपल्याला जर देवाच्या मंदिरात आपण जातो, माऊली क्षमा मागून बोलतो, तर आपण कोणत्याही देवाचे असो, एक 10-20 रुपयाचे नारळ फोडतो, पण त्याच्या मागून आपल्या डिमांड खूप असतात. नारळ फोडल्यानंतर आपण सांगतो, देवबाप्पा माझ्या मुलाला 35 वर्ष झाले, बाकीचं तुम्ही समजले. किंवा देवबाप्पा माझ्या पिंकीचे लग्न होऊन 8 वर्षे झाले, अजून तिचं पोटपाणी टिकत. जर तिचं पोटपाणी टिकलं तर तुला 5 नारळाचं तोरण बांधेल. 5 तारीख 15, 150 रुपयामध्ये लग्न जमतं का? 150 रुपयामध्ये पोऱ्या होतो. पण आपण कशापोटी करताय? स्वार्थापोटी. तिथे सांगतात संकल्पावी माया संसाराची. आपण देवाला येडं समजतो आणि आपण स्वस्तामध्ये काहीतरी करायला म्हणतो. एका गावात काय झालं, एक डॉक्टर होता, BHMS doctor झाला, आणि त्याने विचार केला की पाडेगाव चांगलं आहे आणि पाडेगावात आपण दवाखाना टाकू, जवळपास इकडे दूर दिंडोरी आहे, जवळपास मोठमोठे शहर नाहीत आणि बरीच गर्दी आहे बुवा गावात आणि सदन गाव आहे, तिच्या औषधी द्यायला 50 मागून घेतले तर देऊन देतील. मग माझ्यासारख्या डॉक्टरने तिचा विचार केला की आपण पाडेगावात आपण आपला दवाखाना थाटू. मग ते गावात फिरत असताना त्यांनी विचारलं, एका सद्भक्ताला भेटले, ज्ञानेश्वर माऊलीसारखे असतील किंवा एखाद्या व्यक्तीला समजा गृहीत धरला आणि म्हणे बाबा आम्हाला एक घर हवं आहे भाड्याने. म्हणे का बरं? म्हणे मला त्या ठिकाणी दवाखाना टाकायचा आहे. म्हणे ठीक आहे घ्या, आपण तुम्हाला एक घर दिलं. ते घर साफसूफ केलं, त्या ठिकाणी टेबल ठेवला गेला, त्याची औषधीची पेटी ठेवली गेली. ऐकताय ना का बोर होत आहे? हां नाही, मग आपण लगेच आवरून घेऊ, काही नाही. हां, आमच्या पॅकेज फिक्स झालं, 51,000 रुपये द्यायचे म्हणून माऊली. नाही कधी आपटलं तरी बोली आमची बाबा. माझ्या कीर्तनातून 5 लोक उठले तेव्हा मी कीर्तन बंद करतो. मग 2 का वाजेना एक उठले ना, 5 उठायचे. आपण 11ला बरोबर बंद करू. रोजचा कार्यक्रम असतो, सर्व थकलेले भागलेले मेहनती लोक आहेत, गारा तुडवतायत 2 महिन्यापासून आणि द्राक्ष जगवतायत, टमाटे लावतायत, एकही दिवस उघडा नाही 2 महिन्यापासून. 2 का बरं? मे महिना, मे जून जुलै, हां, आणि तेवढ्या गाऱ्यात चिखलात तुम्ही काम करताय.
6 मे पासून परत.
मी काही जास्त वेळ घेणार नाही, आपण शांततेने ऐका. मी 15-20 मिनिटात एक मुद्दा 10-5 मिनिटाचा सांगतो, अभंगावर येतो. 5-5 मिनिटात आपण न्याय देऊ. एका चरणावर आपण अर्धा एक तास बोलू.
आवरून घेऊ. कुठे हो तुम्ही? इथे टाळ्या द्या बाबांसाठी जरा. नाही, कसं आहे, ये तो बहुत अच्छा हुआ आशीर्वाद. दंडवत बाबाजी. बरं, मी वक्तृत्व करत असताना कुठे होतो असं विचारतोय. मी ते इथंच आहे आणि मला तर असं वाटतंय बाबाजी इथून जाऊच नाही, इतकं प्रेमाळू गाव आहे बरं का. माझे नाव भोला असल्या कारणाने मी विसरत असतो, म्हणून मी तुम्हाला विचारलं मी कुठे होतो. तर डॉक्टरांनी त्या ठिकाणी पेटी ठेवली, एक स्टेनो म्हणजे नर्स ठेवली आणि कॉम्पिटिशनच्या जमाना असल्यामुळे त्यांनी पाटी लावली. या ठिकाणी प्रत्येक आजारावर उपचार केला जाईल. आजाराच्यावर उपचार करत असताना गुण लागला तर मला 100 रुपये फी द्या, गुण नाही लागला तर मी 200 रुपये त्याला वापस करतो. आणि मोजेपाडे गावात माझ्यासारखा एक कीर्तनकार रिकामा आलेला होता. त्याने विचार केला, अरे इथं आपल्याला आरामात 200 कमवता येतात, आपण डॉक्टराला असा आजार सांगायचा की डॉक्टराला तो आजार सुधरवता येणार नाही. दृष्टांत ऐकण्याच्या अगोदर डोक्यात हे फिट ठेवा की मी बोलतोय, आपण स्वार्थापोटी भक्ती करतोय, देवाला वेळ समजतोय, याच्यावर मी दृष्टांत देते. दृष्टांत हा चित्करमणुकीसाठी नाही, सिद्धांत समजावा म्हणून दृष्टांत दिला जातो. दृष्टीच्या पलीकडचे जे असतं ते दाखवण्यासाठी दृष्टांत असतो. आणि मग लिहिलं गेलं, मग तो गेला, म्हणे माऊली जय हरी, म्हणे जय हरी, या बसा. बसले. डॉक्टरांनी विचार केला, माझे बोनीचे गिऱ्हाईक आलं. डॉक्टर म्हणाले तुम्हाला काय होतंय? आता हा आजारी होता का? नाही. याला काय करायचं होतं? 200 उपटायचे होते. म्हणे डॉक्टर साहेब मला दोघं कानाद्वारे ऐकू येत नाही. मग डॉक्टर म्हणाला बिलकुल ऐकू येत नाही का? म्हणे बिलकुल ऐकू येत नाही. म्हणे नर्स, हां औषधी लक्षात ठेवा. डॉक्टराकडे फक्त बाबाजी 3 बाटल्या होत्या. एक बाटली होती पांढऱ्या कलरची, कलर लक्षात ठेवा, मुद्दा लवकर समजेल. एक पांढऱ्या बाटलीची औषधी बाटली, एक पिवळ्या कलरची बाटली आणि एक गुलाब्या कलरची बाटली. 3 कलरच्या बाटल्या, 3 प्रकारच्या. आणि त्यांच्यातल्या औषधी ऐका. पांढऱ्या कलरच्या बाटलीमध्ये होतं पाणी, पिवळ्या कलरच्या बाटलीमध्ये होतं पेट्रोल आणि गुलाब्या कलरच्या बाटलीमध्ये होतं तेजाब. 3 प्रकारच्या 3 बाटल्या. मग डॉक्टर म्हणाला सिस्टर आपल्याकडे आलेल्या पेशंटला दोघं कानाद्वारे ऐकू येत नाहीये, त्यांना ऐकू यावं म्हणून आपल्या पांढऱ्या बाटलीतलं 5-5 ml औषध त्यांच्या कानात टाका. काय होतं पांढऱ्या बाटलीत? पाणी. किती बाटल्या होत्या? 3. डॉक्टरांकडे जास्त औषधाच्या बाटल्या नसतात बाबाजी, हे आता फिरतात ते डॉक्टरांकडे बी 3च बाटल्या असतात. डोकं दुखायला पण तेच, ताप यायला पण तेच, पोट दुखायला पण. तो गुण कसा लागतो तेच समजत नाही. काही एक दुखणं मिटवण्यासाठी दुसरं दुखणं होतं म्हणून ते बंद जातं, काय माहिती. मग सिस्टरने 5-5 ml पाणी टाकलं पाणी टाकल्यानंतर 5 मिनिटं झाले. म्हणे का हो, तुम्हाला काही फरक पडला का? म्हणे बिलकुल ऐकू येत नाही. आता याला फरकच्या विषयच नाही, याचे कानच चांगले होते. आता त्या डॉक्टराने 22 वर्ष घासले होते माऊली शिक्षणात. मग त्याने भिंकाच घेतला, इकडचा कान पाहिला, इकडचा कान पाहिला, दोघं कान ओके, पडदे स्वच्छ, याला व्यवस्थित ऐकू येतं. हे डॉक्टराने ओळखलं आणि डॉक्टर मग हुशार असतात. म्हणजे डॉक्टर नर्स आपल्याकडे आलेल्या पेशंटच्या दोघं कानामध्ये मडाचे खडे फिट्ट बसलेले असल्या कारणाने आपण बोललेला ध्वनी त्यांच्या कर्णपटलावर जात नसून तो प्रतिध्वनित होत नाही, म्हणून त्यांना ऐकायला येत नाही. काय करा, आपल्याकडे जे गुलाब्या बाटलीमध्ये तेजाब आहे ते तेजाब यांच्या कानात 5-5 ml टाका. ते तेजाबच्या पावरने तो मड तेथून निरगुडेल, तो बाहेर पडेल, पडदे स्वच्छ होतील, यांना ऐकायला येईल. काय म्हटलं त्याने? तेजाब. आणि ते तेजाब या भाऊने ऐकलं. नर्स बाटली घेऊन आली, म्हणे पालथे पडा. म्हणे का बरं? म्हणे तुमच्या कानात ही औषधी टाकायची. तो म्हणे ही औषधी नाहीये. म्हणे हो, डॉक्टरांनी सांगितलं, मी टाकू देणार नाही. म्हणे का बरं? म्हणे त्याच्यात तेजाब आहे. नर्स म्हणे नाही, तेजाब बिजाब काही नाही. डॉक्टर म्हणाला काय चाललं हो तिकडे? म्हणे का हो डॉक्टर साहेब, तुम्ही तेजाब टाकायचे म्हणताय, माझ्या कानाचे पडदे फाटून जातील, मी काय ऐकू? डॉक्टर म्हणे येड्यासारखा काय गोष्टी करतोय, त्याच्या कुठे तेजाब आलं? म्हणे हो, तुम्ही माझ्यासमोर बोलले म्हणे तेजाब आहे असं. म्हणे तुम्हाला कसं काय माहीत? म्हणे माझ्या कानांनी ऐकलं. म्हणजे तुम्हाला गुण लागला. 100 आले, 100 दिले, 100 दिले. विचार करू लागला, कुत्रं मागायला गेलो आणि भरतार खाऊन आलो. आमच्या खानदेशची म्हणजे कुत्रं मागायला म्हणजे 200 कमायला गेलो, 100 गेले. रात्रभर झोपला नाही, कारण माऊली ते 100 संध्याकाळच्या नाईटीचे होते. आणि ज्याला रात्री 90 भेटली नाही त्याला रोज झोप लागत. सकाळ झाली, म्हणे जे झालं ते सकाळीच जाऊ आणि उतार पुरता काय ना 200 रुपये घेऊन येऊ, कारण की डोकं दुखतं मग रात्री नाही भेटलं तर. तुम्ही म्हणणार हे असं का बं? पण मी तुम्हाला पहिलेच बोललो, मी ऑलराऊंडर होतो पहिले. तुम्ही म्हणणार एवढी माहिती कसं काय बुवा तुम्हाला? तुम्ही विचार करणार कीर्तनकाराला एवढी माहिती कसं काय? मग तो सकाळीच आला, म्हणे जय हरी माऊली, म्हणे जय हरी, बसा. डॉक्टराला आनंद झाला, डेलीचे गिऱ्हाईक म्हणे आपले परमनंट गिऱ्हाईक आहे. म्हणे काय होतंय? याने विचार केला होता आज काही असो पण मी डॉक्टराला कबलणार नाही, मला गुण लागला असं. म्हणे माझ्या तोंडाची जिभेची चव गेली आहे. म्हणे बिलकुल मला कशाचीच चव लागत नाही. म्हणे कशाचीच नाही? बिलकुल नाही. मला ना डाळची चव लागली, ना भातची चव लागली, ना मटकीची भाजीची चव लागली, ना मला बुंदीची चव लागली. डॉक्टर म्हणे सिस्टर यांच्या मुखामध्ये आपल्या पांढऱ्या बाटलीतलं 5 ml औषध टाका. काय तो पांढऱ्या बाटलीमध्ये? का हो हुशार आहेत तुमच्या मोजेगावची.
5 ml त्या ठिकाणी पांढऱ्या बाटलीतलं औषध टाकलं गेलं. आपल्याकडे फक्त 30 मिनिटं आहे, तुम्ही घड्याळ पाहताय, मी बरोबर वेळेवर आवरणार आहे. 5 ml बाटलीतलं पाणी टाकलं गेलं. 5 मिनिटं झाले. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला काही चव येते का? म्हणे मला बिलकुल चव येत नाही. डॉक्टर म्हणे आज तुझ्याकडून 200 उपटेल. मनातल्या मनात म्हणू लागला, मला मुळी चव नाही. सिस्टर, आपल्या पिवळ्या बाटलीतलं 5 ml औषध यांच्या तोंडात टाका. पण काय होतं पिवळ्या बाटलीमध्ये? पेट्रोल. सिस्टरने 5 ml आ करा, त्याने आ केलं, टाकून दिलं. जसं पेट्रोल तोंडात गेलं तसं त्याला तरतर व्हायला लागलं, थुकला. म्हणे डॉक्टर तुम्ही डॉक्टरच तर कसाही खुशाल लोकांच्या मुखात तुम्ही पेट्रोल टाकता, अरे काय येड्यासारख्या गोष्टी करतो, कुठे पेट्रोल होतं, मला चव लागली. म्हणे लागायला लागली का चव? म्हणे वान 100 100 उपटून घेतले. हा भयान. हा घरी गेला. तिसऱ्या दिवशी सकाळी आला, असा आजार सांगेल, असा आजार सांगेल, माझे माझे का ना 200 घेऊन येईल. डॉक्टर साहेब जय हरी जय हरी बसा. डेलीचे गिरायके खुर्ची पुसली, डॉक्टरांनी त्याला बसवलं. म्हणे काय झालं? म्हणे मला स्मृती भ्रंश झाला, मला काहीच आठवत म्हणे थोडंफार बी नाही. 5 मिनिटापूर्वी काय झालं ते सुद्धा आठवत नाही. म्हणे सिस्टर यांच्या मुखात 5 ml पांढऱ्या बाटलीतलं औषध टाका. तुम्हाला बाटलीतलं औषध माहिती आहे. सिस्टरने 5 ml पांढऱ्या बाटलीतलं औषध टाकलं. 5 मिनिटं झाले. डॉक्टर म्हणतात तुम्हाला काही आठवत आहे का? म्हणे मला मुळीच आठवत नाही. तुला बाई 200 रुपयाला जाणार म्हणे, असं म्हणायला लागला. आमच्या अहिराणी भाषेत बोललो मी, समजते का अहिराणी भाषा? हो का, बरं आहे मग. म्हणे सिस्टर यांना काही चव आलेली, यांना काही स्मृती होत नाही, एक काम करा, आपल्या गुलाबी या बाटलीतलं 5 ml औषध यांच्या तोंडात टाका, यांना आठवण यायला लागली. काय होतं गुलाबी या बाटलीमध्ये? तेजाब. याने गुलाबी बाटली ऐकली, परवा हा गुलाबी बाटलीमध्ये तेजाब सांगत होता म्हणे. सिस्टर ती बाटली घेऊन आली. म्हणे तोंड उघडा. म्हणे का ब? तुमच्या तोंडात टाकायचे, तुम्हाला आठवण होईल. नाही टाकू देणार म्हणे मी. म्हणे का ब? म्हणे त्या बाटलीमध्ये तेजाब आहे. नर्स म्हणे हे टाकू देत नाही. डॉक्टर म्हणे का बं टाकू देत नाही? म्हणे तिच्यात तेजाब आहे. म्हणे नाही आहे. म्हणे आहे. म्हणे तुला कसं काय माहीत? तुम्ही परवा बोलले होते गुलाबी बाटलीतलं तेजाब तिच्या तोंडात टाका. म्हणजे परवाची आठवण आली का म्हणे तुला? म्हणे हो. मग तुला आठवायला लागलेलं आहे म्हणे 100. 300 रुपये डॉक्टरने उपटले. दृष्टांत संपला. सिद्धांताकडे या. डॉक्टर म्हणजे देव, डॉक्टर म्हणजे पेशंट म्हणजे जीव. आणि 3 बाटल्या रज तम आणि सत्व तीन गुण. तो देवाला आपण येडा समजतो, पण तो देव रज, सत, तम आणि सत्व या गुणामध्ये आपल्याला माया करवी मोहित करतो, भ्रमित करतो आणि आपल्याला त्या ठिकाणी योग्य अयोग्याच्या विषय पडतो. देव अर्जुनाला सांगतात, मला जाणणारा कोण जाणू शकत नाही? जो मोहित झालेला आहे, जो भ्रमित झालेला आहे तीन गुणामध्ये, तो मला जाणू शकत नाही. मोहितम नाभिजानाती. जो मोहित झाला अर्जुना, तो मला जाणत नाही. अहो, आपण देवाला येडं समजतो. स्वतः परमेश्वर 5000 वर्षापूर्वी द्वापार युगात त्याने जीवाच्या भल्यासाठी सगुण परमेश्वर, निर्गुण परमेश्वर सगुण झाला, निराकार साकार झाला, अवतरला द्वापार युगामध्ये. अर्जुनाला निमित्त करून तुम्हा आम्हा जीवांना त्यांनी ज्ञान दिलं. काय त्या ज्ञानाचे नाव? गीता. क्या बात आहे, टाळ्या द्या दादांसाठी. त्या ज्ञानाचे नाव गीता. गीता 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 वाचे जे वदती नाही पुनरावृत्ती. एवढं गीतेचे महत्व आहे. मग इथं वारकरी असोत, नाही तर मानभावपंथी असोत, नाही तर शिवबाबावाले असोत, नाही तर स्वामी समर्थवाले असोत, नाही तर स्वामीनारायणवाले असोत, सर्व हिंदू धर्माचे आहेत. हे फक्त आपण वाटे पाडले.
वाडे वाडे.
हां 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 वाटे पाडले. भावाभावामध्ये पडतात, आपल्यात पडणार नाही त्याचा शंका नाही. जे आईच्या पोटी आले तो ते वाटे पाडून घेतात, तुम्ही आम्ही पाडू नये, त्याच्यात काही नवल नाही. ठीक आहे. मग कोणताही असो, पण तो हिंदू धर्माचा. आणि आपल्या धर्माचा ग्रंथ कोणता? गीता. मग आता इथं सर्व हिंदू धर्माचे बसले, 2 4 5 असतील, दोन आहेत का तुमच्या बांधव गावात मुसलमान बांधव? नाही काय, पण इथे बसलेले सर्व आपले जे असं गृहीत धरू. मग कोणाकोणाकडे आपला धर्मग्रंथ आहे म्हणजे गीता आहे, उंच हात करा. तू का म्हटलं तू पुराच्या पुरा उठला, तू फक्त हात उंच करायला. म्हणजे एवढ्या बायांकडे नाही का गीता? इतक्यात आमच्या गावात गीता नावाच्या बाया सापडतील बाबा 5. एवढ्या लोकांकडे गीता आहे. म्हणजे बाकीच्यांना जाऊ द्या, बाकीचे बाकी जे खुर्चीवर बसले त्यांच्याकडे गीता नाही आहेत का मग? आहेत ना? नाही नाही, मी ज्यांनी हात उंच केले त्यांच्या यांनी फोटो काढला बरं का. आता ज्यांच्या हात उंच नाही त्यांना मी गीता देणार आहे. खरंच ना माऊली, आणले मी 5000 गीता आणलेले आहे. मी गीता वाटतो, आपण ज्ञान वाटतो, पण पैसे देऊन वाटतो, पैसे घेऊन वाटतो. बसून जा भाऊ तुम्ही, काय नाही एवढी गर्दी मावणार बी नाही तुझ्या मोबाईलमध्ये.
चालू.
किती बापरे, खूप मंडळी आहे, पण असं सरळ राहिलं असतं खूप गर्दी दिसते. आनंद आहे मला, मस्त वाटतंय की असं वाटतंय. बसून जा. <clears throat> म्हणजे गीता 5-7 लोकांकडे. बरं जाऊ द्या, माझ्या मागे ज्याने बोललं त्याला मी खरंच गीता देणार आहे. 350 रुपयाची एक गीता आहे, पण मी पैसे घेणार नाही. फक्त माझ्या मागे म्हणा. मी म्हणेल गीता से क्या नाता आहे, तुम्ही म्हणायचे गीता हमारी माता आहे. सर्वांनी म्हणायचे, तुम्ही नका म्हणा, ते आपली आईच माता. गीता से क्या नाता है?
बाकीचे मुख्य हो तुमच्या मौजे पाड्यामध्ये बोलत नाही. गीता से क्या नाता है, गीता से क्या नाता है, गीता से क्या नाता है? गीता हमारी माता है, पण माता को हम घर में नहीं लाता है. सज्जनो, हिंदू धर्माची, हिंदू साधकाची ही शोकांतिका आहे की आपला धर्मग्रंथ आपल्या घरात नाही. तर का तुम्ही मुसलमान बांधवांकडे जा, त्यांचे 5-5, 7-7 वर्षाचे मुलं कलमा आणि फात्या मुखोद्गत बोलतात, आपल्या मुलांना येत नाही. का बरं? मी पहिलेच बोललो, यद्यद आचरती श्रेष्ठ. घरातले जे वरिष्ठ आचरण करतात त्यांचे अनुकरण लहान करतात. बरं का, गीताबद्दल जर सांगायचे म्हटलं तर गीता हा ग्रंथ जीवन सफल करणार आहे. ज्ञानदेव म्हणे ग्रंथ हां एक तरी ओवी एक ओवी जीवनाचा अनुभव सांगतात, पण आपल्याला तेवढं जमत नाही.
अनुभव.
गीता आपल्याकडे आहे बी, ज्यांनी हात उंच केले तर ते किती वाचतात तेही महत्त्वाचे. बरदेरांकडे गीता आहे पण उघडून कोणी पाहत नाही. एका ठिकाणी असाच कीर्तनाला गेलो बाबा, कीर्तनाला गेलो, कीर्तनकाराचा खूप रुबाब असतो, खूप पावर असतो, जोपर्यंत त्याच्या अंगावर हे कपडे असतात. मग कोणीही चहाला बोलवतं. मग एक मुलगा म्हणे, आई हे माझ्या आईने तुम्हाला चहाला बोलवलं. गेलो, बसलो खुर्चीवर आणि त्या ताई चहा करायला किचनमध्ये गेल्या आणि त्यांची 4-5 वर्षाची मुलगी होती. ती माझ्याजवळ आली, अशी खेटून मला उभी राहिली. मग मला विचारायला लागली, बाबा म्हणे तुम्ही ताय तलता म्हणे. म्हणजे ती लहान मुलगा असं बोलत होता, बाबा म्हणे तुम्ही ताय तलता म्हणे. म्हटलं बाई मी कीर्तन करतो. मग मला बी तलता येईल का कीर्तन? म्हटलं हो. मग काय तलावं लागेल त्याच्यासाठी? म्हटलं शिकावं लागेल. तुम्ही शिकवाल मला? म्हटलं हो शिकवेल. मला आनंद झाला, इतक्या जिज्ञासा या मुलीमध्ये या वयात. मी खिशातून 10ची नोट काढली. कशावर बोलतोय मी? आपण गीता आहे पण उघडत याच्यावर बोलतोय. 10ची नोट काढली, तिच्या हातात दिली. म्हटलं कॅडबरी घेशील? नाही म्हणे बाबा, आई म्हणते कॅडबरी खाल्ल्याने दात खराब होतात. म्हटलं ठीक आहे, तुला आवडेल तसं कर. तिने ती 10ची नोट घेतली माऊली. अलमारी होती, कपाट होती, कपाटाजवळ गेली, एक गीता ग्रंथ काढला, मोठा ग्रंथ होता तो काढला, तो उघडला, त्याच्यामध्ये 10ची नोट ठेवली, पॅक केली आणि अलमारीमध्ये ठेवून लावून दिली. मला खूप आनंद झाला, किती संस्कारी घर असावं, या घरात गीता आहे, या घरातले लहान लहान मुलं गीतेला आदर करतात, तिच्यात पैसे ठेवतात, म्हणजे काहीतरी संस्कार असायला पाहिजे. म्हणून मला आनंद झाला. चांगल्याकडे चहा प्यायला आलो आम्ही. लगेच मग ती मुलगी परत माझ्या जोडून उभी राहिली. म्हटलं का गे दीदी तू हे काय केलं? म्हणे मी पैसे ठेवले. म्हटलं मग पैसे ठेवण्याची जागा म्हणजे काही गीता असते बेटा? तुला गल्ले करायला हवे ना, गल्ला करायला हवा ना. म्हणे बाबा 2-3दा आम्ही गल्ले केले म्हणे, पण आमच्या घरच्यांना तडती आली की ते गल्ले फोडून टाकतात. म्हणतो मग म्हणे मी त्या केलं, मी विचार केला ती आपल्या घरात गीता आहे आणि त्या गीतेमध्ये जर पैसे ठेवले तर आपले पैसे तुटे जाणार. म्हटलं ताब आमच्या घरातले बाबा तोनीच गीतेला हात पण लावत नाही आणि उधळून पण पाहत नाही. ती गीता आपल्याला देवाने तुमच्या माझ्या देवाचा उद्धार व्हावा म्हणून अर्जुनाला निमित्त करून 5000 वर्षापूर्वी दिली, आपण ती उघडली नाही. माझ्या ज्ञानेश्वर माऊलीला बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून करोडा आहे तसे.
गीता अलंकार नाव ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाव ज्ञानेश्वरी, गीता.